Hello everyone, welcome to EasyEnglishBuddy. बघा, आज आपण खूप छान असा टॉपिक शिकत आहोत आणि खूप वेगळा आहे. सर्वांना समोर बघून वाटत असेल हू म्हणजे तर कोण होतं आणि हे का दिलेलं आहे जो, जी, जे. अगदी बरोबर आहे. हूचा वापर आपण इथे जो, जी आणि जे असंच करणार आहोत. बघा, मी खाली काही तुम्हाला उदाहरणं दिलेली आहे. बघा, आपण म्हणतो ना, एखाद्याला आपल्या आईची बाबाची ओळख करून द्यायची असेल तर कोणाला सांगायचं असेल आपल्या फॅमिलीबद्दल तर आपण सांगतो ना, ही माझी आजी आहे जी मला रामाच्या गोष्टी सांगते. बघा, आपण इथे हूचा वापर कसा करणार आहे, जो, जी, जे. ही माझी आई आहे जी सकाळी माझ्यासाठी लवकर उठते. हे माझे बाबा आहेत जे माझं स्वप्न पूर्ण होण्यासाठी धडपड करतात. ओके, असेच खूप सारे सेंटेन्स आहेत जे आपण आपल्या डेली लाईफमध्ये ज्यांचा वापर आपण रोज करतो, असेच आज सेंटेन्स आपण बघणार आहोत. बघा, आपण हू फक्त व्यक्तीसाठीच वापरतो, वस्तूंसाठी वापरत नाही. वस्तूसाठी आपण विच वापरतो, तर ते आपण समोरच्या भागात बघणार आहोत. चला आपण काही याचे सेंटेन्स बघूया, वाक्य बघूया. ओके, तुम्हाला प्रॉपरली कळेल. पहिलं सेंटेन्स आहे आपलं. बघा, ती माझी आई आहे जी माझ्यासाठी सर्व काही करते. बघा, इथे जीच्या आधी मी थोडंसं स्पेस म्हणजे डॉट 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 केलेलं आहे तुम्हाला कळण्यासाठी, समजण्यासाठी. ओके, बघा, she is my mother किंवा तुम्ही this is my mother किंवा that is my mother पण बोलू शकता. Okay, she is my mother who does everything for me. She is my mother who does everything for me. Okay, समोर बघा, तो माझा बाबा आहे किंवा ते माझे बाबा आहे जो नेहमी माझी काळजी घेतो. जो, ओके, बघा, he is my father who always takes care of me. हा माझा बाबा आहे किंवा तो माझा बाबा आहे जो नेहमी माझी काळजी घेतो. ओके, नेक्स्ट, ती माझी आजी आहे जी माझ्यावर खूप प्रेम करते. She is my grandmother who loves me a lot. She is my grandmother who loves me a lot. Okay, next बघा, तो माझा मित्र आहे जो नेहमी माझ्यासोबत उभा राहतो. He is my friend who always stands by me. He is my friend who always stands by me. Okay, नेक्स्ट बघा, तो माझा भाऊ आहे जो माझा सर्वात मोठा आधार आहे. He is my brother who is my biggest support. बघा, तो माझा भाऊ आहे जो माझा सर्वात मोठा आधार आहे. He is my brother who is my biggest support. Okay. समोर, ती माझी बहीण आहे जी माझ्यासाठी नेहमी प्रार्थना करते. She is my sister who always prayers for me. ती माझी बहीण आहे जी माझ्यासाठी नेहमी प्रार्थना करते. She is my sister who always prayers for me. Okay. समोर बघा, ती माझी बहीण आहे जी मला समजते. She is my sister who understands me. बघा, she is my sister who understands me. Okay, आपण म्हणतो ना घरामध्ये, बघा, एक माझी ताईच आहे जी मला समजते किंवा समजून सांगते. ओके, बघा, तो माझा भाऊ आहे जो माझे हसू परत आणतो. He is my brother who brings back my smile. He is my brother who brings back my smile. Okay. समोर बघा, ती माझी शिक्षिका आहे जी मला प्रेरणा देते. She is my teacher who inspire me. बघा, she is my teacher who inspire me. Okay. Next बघा, तो माझा मित्र आहे जो मला कधीही एकटं वाटू देत नाही. बघा, तो माझा मित्र आहे जो मला कधीही एकटं वाटू देत नाही. ओके, बघा, he is my friend who never lets me feel alone. He is my friend who never lets me feel alone. Okay. समोर, ती माझी आजी आहे जी नेहमी देवाची गोष्ट सांगते. She is my grandmother who always tells stories of God. She is my grandmother who tells, sorry, who always tells stories of God. Okay. Next बघा, तो माझा बाबा आहे जो शांत राहून सगळं सहन करतो. He is my father who silently bears everything. Okay.
नेक्स्ट बघा, तो माझा बाबा आहे जो माझं स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. He is my father who tries to fulfill my dreams. He is my father who tries to fulfill my dreams. Okay, समोर बघा, ती माझी शिक्षिका आहे जिने मला आत्मविश्वास दिला. She is my teacher who gave me confidence. Who gave me confidence. Okay, she is my teacher who gave me confidence. Next बघा, ती माझी आई आहे जिने मला बोलायला शिकवलं. She is my mother who taught me to speak. Who taught me to speak. जिने मला बोलायला शिकवलं. She is my mother who taught me to speak. बघा, ओके, अंडरस्टूड? बघा, खूप सारे असे सेंटेन्स आहेत जे आपण रोज वापरतो. तुम्हीही असे सेंटेन्स स्वतःहून तयार करा. बघ, स्वतःहून तयार करा. बघा, इथे हे सेंटेन्स आहे ना, ती माझी आई आहे. इथे बघा, ही माझी आई आहे जिने मला लिहायला शिकवलं. ही माझी आई आहे जिने मला चालायला शिकवलं. हा माझा बाबा आहे ज्याने मला पोहायला शिकवलं. ही बघा, ही माझी ताई आहे जी कायम माझ्यासोबत असते. हा माझा मित्र आहे जो नेहमी मला प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करतो. ओके, खूप सारे असे सेंटेन्स आहेत, ते तुम्ही स्वतःहून तयार करा. ही सारी वाक्य आपल्या आजूबाजूलाच आहेत. ओके, तुम्ही असे स्वतःहून तयार करा, रीड करा, प्रॅक्टिस करा, मोठ्याने बोला, तुमचा सराव होईल. खूप छान व्हिडिओ आहे, रिपीट रिपीट बघा आणि नोट करा. ओके, आज आपण इथंच थांबणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन विषय घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thank you, thank you so much.